नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat तालुक्यातील मेंढीगिरी येथे पवनचक्कीच्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमध्ये सागवानाच्या बनातील सहाशे झाडे जळून भस्मसात झाली. मेंढीगिरी ॲग्रिकल्चर अँड डेअरी फार्मच्या सागवान बनामध्ये शॉर्ट सर्किटमुळे भीषण अग्नितांडव घडले. सुझलॉन कंपनीच्या विजेच्या तारेमुळे सदरचा प्रकार घडला असून त्यामुळे सुमारे दोन कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. मेंढीगिरी ॲग्रिकल्चर अँड डेअरी फार्मचे संचालक चंद्रशेखर गोब्बी यांनी या संदर्भात सदर घटनास्थळी भेट दिली व पत्रकारांना माहिती दिली. सुझलॉन कंपनीच्या गलथान कारभारामुळे सगळे सदरचा अग्निप्रलय घडला असून कंपनीने झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. याबाबत पोलिसात तक्रार देणार असल्याचेही चंद्रशेखर गोब्बी यांनी सांगितले. पाहूया.
मी Chandrashekhar Gobbi, director, Mendigiri agriculture and dairy farms private limited, Mendigiri, taluka Jat, जिल्हा सांगली. मेंढीगिरी येथे मी चाळीस एकर जमिनीमध्ये अत्याधुनिक शेती प्रकल्प राबवत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अडीच हजार सागवानचं झाड आम्ही मेंढीगिरीचं गावालगत लावलेले आहे. ही झाड अंदाजे पंधरा ते वीस वर्षापूर्वी लागण केले असून आता त्या झाडाचं जोपासन आम्ही उत्तम प्रकारे केलं होतं. याच शेतात बाजूला सुझलॉन कंपनीचे लाईन गेलेले आहेत. सुझलॉन कंपनीचे लाईन गेल्यामुळे त्यांचा दुर्लक्षपणामुळे इथं शॉर्ट सर्किट होऊन पाचशे ते सहाशे झाडाचं नुकसान झालेले आहेत. आमच्या कंपनीचे कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेले आहेत. ह्या सर्व नुकसानीत सुझलॉन कंपनी जबाबदार आहे आणि हे आमचंच नुकसान झाले नसून ही गावातील लोकांनी दक्षता घेतल्यामुळे ही गावात पण ही जाळ लागत होते, ती पण वाचलेले आहेत. परंतु सुझलॉन कंपनीचं एकदा लाईन गेल्यानंतर त्यांनी त्यांचा लाईन चेकआउट करणे, त्याचं गार्डनिंग करणे, फांद्या वगैरे काढणे ही त्यांचं काम असताना त्यांचा निष्काळजीपणामुळे हे आम्हाला आज हे नुकसान सहन करावं लागतं आहे. याला पूर्णपणे सुझलॉन कंपनी जबाबदार आहे आणि त्यांच्यावर आम्ही नुकसान भरपाई क्लेम करणार आहे आणि त्यांच्यावर पोलीस केसेस पण करणार आहे.